नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. आपली गाय ज्यावेळेस विणार असते किंवा पहिल्यावर कालवड ज्यावेळेस विणार असते त्यावेळेस तिची काशीची वाढ होण्यासाठी, तिची कास मोठे होण्यासाठी बरेच पशुपालक काय करतात की वेगवेगळ्या औषधे देतात. काही जण multistar या औषधाचा वापर करतात, काही जण इतर क कंपन्यांच्या औषधाचा वापर करतात. पण आपण आज या व्हिडिओमध्ये multistar liquid या औषधामध्ये कोणते घटक आहेत आणि त्याच्या आपल्या जनावरांना काय फायदा होतो व सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या multistar लिक्विडसोबत आपण आणखीन कोणते औषध द्यावे, म्हणजे कोणती पावडर द्यावी जेणेकरून याचा अतिशय जबरदस्त असा रिझल्ट आपल्याला बघायला मिळेल. तर या सर्व सगळ्यांची पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल, तुम्ही हा चॅनल पहिली वेळेस बघत असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा. म्हणजे काय होईल की इथून पुढचे जे मी व्हिडिओ पोस्ट करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला अगदी सहजपणे मिळून जाईल आणि तुम्ही तो व्हिडिओ पूर्णपणे बघू शकता. multistar हे एक मल्टीव्हिटॅमिन असणारे औषध आहे. याच्यामध्ये व्हिटॅमिन एच आहे, biotin, vitamin A, vitamin D three, selenium, vitamin C व व्हिटॅमिन बी ट्वेल्व यासारखे घटक याच्यामध्ये आहेत. हे लिक्विड मार्केटमध्ये शंभर मिलीमध्ये, दोनशे पन्नास मिलीमध्ये, पाचशे मिलीमध्ये आणि एक लिटरमध्ये या स्वरूपात उपलब्ध आहे. याचा वापर सर्वसाधारणपणे जर विचार केला तर याच्यामध्ये जे बायोटीन आहे त्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे जनावरांचे दूध वाढवणे व सर्वात मेन उद्देश हा असतो की याच्या वापराने आपल्या गाभण काळातील जनावरांची कास वाढवण्यासाठी याचा वापर केला जातो. त्याचबरोबर दूध ग्रंथीची वाढ होण्यासाठी सुद्धा याचा वापर फायद्याचा ठरतो. त्यामुळे मास्टायटिस झाल्यानंतर एखाद्या जनावराच्या एखाद्या सडातून दूध कमी येत असेल तर त्या कंडिशनमध्ये याचा वापर खूप फायद्याचा ठरतो. तसेच या मल्टीस्टारमधील व्हिटॅमिन ए जे आहे, कारण या multistar लिक्विडमध्ये व्हिटॅमिन ए असल्यामुळे याचा वापर एखाद्या जनावरांची त्वचा रखरखीत दिसत असेल, केस वाढलेली असेल तर स्किनवर चकाकी आणण्यासाठी, तेजदार त्याची त्वचा दिसण्यासाठी याचा वापर केला जातो. मित्रांनो, या multistar लिक्विडमध्ये सेलेनियम आणि व्हिटॅमिन सी असल्यामुळे हे औषध जनावरांना पाजल्यानंतर त्यांची इम्युनिटी म्हणजे प्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे वाढते. या औषधामध्ये व्हिटॅमिन डी जे आहे ते जनावरांच्या शरीरामध्ये जे कॅल्शियम असेल, फॉस्फरस असेल किंवा इतर खनिजे असतील ते त्यांचे जे मेंटेन ठेवण्याचे काम या खनिजांना हे व्हिटॅमिन डी करत असते. या मल्टीस्टार लिक्विडमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व असल्यामुळे ते काय करते की जनावरांची भूक वाढवणे आणि भूक वाढल्यामुळे जनावर व्यवस्थित खाल्ल्यामुळे त्यांची एनर्जी वाढते. तसं बघायला गेलं तर या मल्टीस्टार लिक्विडचा वापर जास्त करून गाभण जनावरांची कास वाढवण्यासाठी केला जातो, पण बऱ्यापैकी पशुपालकांना याचा नेमका वापर कधी करावा हे माहीत नसते. त्यामुळे ते आपले जनावरांना गाभण काळात हे औषध तर देतात, पण पाहिजे तसा रिझल्ट त्यांना बघायला मिळत नाही आणि म्हणतात की या औषधाला रिझल्ट नाही किंवा त्यांचा प्रॉपर डोस जात नाही योग्य पद्धतीने, त्यामुळे याला रिझल्ट येत नाही. तुम्हाला तुमच्या गाभण गाईची किंवा पहिलारू कालवडीची कास ही वाढवायची असेल तर त्या जनावराला विण्यापूर्वी कमीत कमी पस्तीस ते चाळीस दिवसापासून हे औषध चालू करावे, तरच तुम्हाला रिझल्ट बघायला मिळतो. आणि याचा डोस जर म्हटलं तर दररोज फक्त पंधरा ते वीस मिली एवढाच द्यायचा, याच्यापेक्षा जास्त देऊ नये. आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे याच्यासोबत आपल्याला आणखीन एक पावडर द्यायची आहे, ते डीकॅट टोटल या नावाने एक पावडर येते, अतिशय चांगली ब्रँडेड पावडर आहे ही. तर ती दररोज पन्नास ग्रॅम या मल्टीस्टार लिक्विडसोबत आपल्या त्या गाभण जनावराला खाऊ घालावे. मित्रांनो, डीकॅट टोटल या पावडरचे पन्नास पन्नास ग्रॅमचे पॅकेट येतात, तर ते दररोज प एक पॅकेट जर आपल्या गाईला खाऊ घातले तर बरेच असे फायदे होतात की विताना डिलिव्हरी होताना त्या गाईला कसलाच त्रास होत नाही, अगदी इझी तिची डिलिव्हरी होते आणि ती विल्यानंतर तिचा पूर्णपणे वार पडतो. हा एक बऱ्यापैकी पशुपालकांचा प्रॉब्लेम असतो की वार न पडणे, तर वार व्यवस्थित पडतो. त्याचबरोबर विल्यानंतर ती दूध अगदी प्रॉपर पद्धतीने देते, कारण त्या गाईला कॅल्शियम, फॉस्फरस ह्याची कमतरता जाणवते, कारण या डोसमुळे कसलाही तिला त्रास होत नाही. त्यामुळे आपली गाय एकदम प्रॉपर पद्धतीने आणि एकदम व्यवस्थित देते, कुठलाही मेटाबॉलिक आजार तिला होत नाही. बऱ्याच केसमध्ये असे दिसून येते की गाय विल्यानंतर भरपूर दूध देते, मात्र अचानकच ती खाली बसते. काही दिवसांनी ती खाली बसते, तिला ती उठू शकत नाही, म्हणजे तिला उठण्याचं उठून राहण्याची तिच्यात ऊर्जाच तिच्यामध्ये नसते. अशी समस्या येऊ नये म्हणून आपण मल्टीस्टार लिक्विडसोबत डीकॅट टोटल ही पावडर त्या गाईला गाभण काळात देणे खूप गरजेचे असते. मित्रांनो, आपण आपल्या गाभण गाईची कास वाढवण्यासाठी व विल्यानंतर तिने दूध जास्त प्रमाणात देण्यासाठी हे मल्टीस्टार लिक्विड विण्याअगोदर चाळीस दिवस दररोज वीस मिलीप्रमाणे पाजावे आणि याच्यासोबत डीकॅट टोटल ही पावडर दररोज पन्नास ग्रॅमप्रमाणे चारावी. एकदम जबरदस्त आणि गुणकारी फॉर्म्युला आहे हा. फक्त याच्यामध्ये एक अडचण येते की ही जी डिकॅट टोटल पावडर आहे तिचा थोडासा उग्र असा वास येतो, त्यामुळे जनावरे खाण्यास थोडं आनाकानी करतात, म्हणजे थोडंच कचकचतात खाण्यासाठी. पण दोन तीन दिवस सलग त्याच त्यांना दोन तीन दिवसांनी तीच तीच पावडर दिल्यानंतर त्यांना सवय होऊन जाईल. मग दररोज ती खाण्यास सुरुवात करतील, काही अडचणी येत नाही. तर मित्रांनो, हे जे multistar liquid आहे ते अतिशय चांगले आहे आणि ब्रँडेड आहे. कोण कोण काही काही पशुपालक व्हायटमिनचा वापर करतात, काही काही मल्टीस्टारचा किंवा काही काही अल्ट्रा स्ट्रॉंगचा, अशा प्रकारचे वेगवेगळ्या औषधाचा वापर करतात. पण तुम्हाला जे व्यवस्थित वाटेल, जे एकदम चांगला रिझल्ट तुम्हाला कुठल्या औषधाचे असेल त्याचा वापर क केला तरी चालेल. पण त्याच्यासोबत हे डिकॅट टोटलसारख्या पावडरी तुम्ही वापरा किंवा मेटाबॉलिक कुठलीही पावडर वापरा, त्याने तुमच्या गाईला कसलाच त्रास होणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.